मोटरसायकल परत देण्यासाठी लाच मागितल्याप्रकरणी नरडाणा पोलीस स्टेशनच्या कॉन्स्टेबलवर गुन्हा दाखल. नरडाणा पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल गजेंद्र पावरा यांच्याविरुद्ध मोटारसायकल परत देण्यासाठी दोन हजार रुपयांची लाच स्वीकारण्याचे मान्य केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार हे शिरपूर तालुक्यातील मौजे दोंदवाडा गावचे रहिवासी आहेत. त्यांच्या चुलत भावाचा मोटारसायकल अपघात नरडाणा पुलाजवळ झाल्याने त्या वाहनाची चौकशी करण्यासाठी तक्रारदार नरडाणा पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. तेथे हजर असलेल्या पोलीस कॉन्स्टेबल गजेंद्र पावरा यांनी संबंधित मोटारसायकल पोलीस स्टेशनमध्ये जमा असल्याचे सांगितले. मात्र ती परत मिळवण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे पाच हजार रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदारांनी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्यानुसार पथकाने पडताळणी केली असता पोलीस कॉन्स्टेबल गजेंद्र पावरा यांनी दोन हजार रुपयांची लाच मागितली व ती स्वीकारण्यास तयारी दर्शवली. त्यामुळे या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल गजेंद्र पावरा यांच्याविरुद्ध नरडाणा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, प्रवीण मोरे, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल, रामदास बारेला व जगदीश बडगुजर यांच्या पथकाने केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.